महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
जॉईंट ग्रुप छत्रपती संभाजीनगर पायोनियर्स या संस्थेमार्फत सामूहिक विवाहाचं आयोजन केलेलं आहे सर. कशा कशा पद्धतीनं आयोजन आहे आणि किती वर्षापासून होते?
जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगर पायनियर्सतर्फे हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि 18 एप्रिल 2025 अग्रसेन भवन आणि नाईक कॉलेज यांच्या ग्राउंडवर हा विवाह सोहळा आपण घेणार आहोत आणि 11 जोडप्यांचं आपण याच्यात लग्न आपण लावून देणार आहोत आणि त्यांना त्यांच्याबरोबर ज्या गृहोपयोगी ज्या गोष्टी लागतील त्या पण आपण त्यांना देणार आहोत.
यामध्ये 11च्या व्यतिरिक्त जर नोंदणी आल्या तर तुम्ही स्वीकाराल का?
अजूनपर्यंत तसं ठरलेलं नाही आहे, कारण की जागा पण महत्त्वाची आहे. योगायोगाने समजा खूपच आल्या अजून तर आम्ही थोडंसं त्याच्यात प्रयत्न करू की 2-4 अजून वाढू शकतील तर. पण
11 जोडप्यांचे जे लग्न लागणार आहे त्याच्यासाठी नोंदणी शुल्क वगैरे काही ठेवण्यात आलेलं आहे का?
नाही सर, ते नोंदणी शुल्क वगैरे आपण काही घेत नाही आहे, ते टोटली फ्री आहे.
त्यांना जे गृहोपयोगी सामान वगैरे दिले जात आहे हे पण जसं फ्री असणार आहे का, त्याच्यासाठी काही
नाही, कोणतं शुल्क नाही आहे. जे नवविवाहित जोडपं आहेत त्यांना पूर्ण हे निशुल्क देणार आहोत आणि अंदाजित 51,000 रुपयापर्यंत राशीचं आपण त्यांना गृहोपयोगी सामान देणार आहोत.
सर, त्यांच्या सोबत जे वराडी वगैरे असतील तर त्यांच्या जेवणाची वगैरे कशी व्यवस्था आहे?
प्रत्येकाची जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक जोडप्यामागं कमीत कमी 50 लोकच आपण बोलवणार आहोत. म्हणजे एका परिवारात वर आणि वधू असे म्हणून जास्तीत जास्त 50 लोक.
सर, या वधूवर वरांची जे जुळणी वगैरे जे ते आपल्यामार्फत झालेली आहे का त्यांच्या आपसात झालेली आहे?
नाही, ते त्यांच्यामार्फतच होणार आहे. आम्ही फक्त ते एकदा लिगली दृष्ट्या आपण ते चेक करू की ते जसं वयोमर्यादा म्हणजे त्यांचं खरंच त्यांना जे गरजू आहे का नाही, त्याप्रमाणे आपण 2-3 गोष्टी आपण तपासून मग ते आपण फायनल करणार आहोत.
आज घडीला सर वधूवरांमध्ये जे ते अपेक्षा फार वाढत चाललेले आहेत, असं वधूवरांना जे ते काय आवाहन करणार सर आपण? जसं आज घडीला लोक म्हणतात इंजिनियर पाहिजे, नोकरीवाला पाहिजे.
सर, हा खूपच गंभीर प्रश्न आहे ॲक्च्युली आणि ह्या सर्व समाजाच्या लोकांना हा प्रश्न भेडसावतोय की मुलगी जास्त शिकली म्हणून कसं आहे की त्याच्या अपेक्षा वाढलेल्या आहे आणि मुलं आणि त्यांना गावात जायला नाही पाहिजे, प्रत्येक मुलीला शहरच पाहिजे, पुणे मुंबई यासारखे शहर त्यांना पाहिजे. तर गावातली मुलं जाणार कुठं, हा खूपच भयंकर प्रश्न आहे. पण मुलींनी पण जास्त माझ्या मते अपेक्षा न ठेवता मुलगा चांगला असेल आणि परिवार चांगला असेल तर लग्न जुळायला हरकत नाही आहे, असं माझं मत आहे.
त्या सामूहिक विवाह सोहळ्यातून सर हुंडाबळी वगैरे जे ते ह्याला काही आळा बसू शकते का सर?
हुंडा बळीला सर हे नाही सांगू शकत मी.
ते स्टॉप केले सर.
हा आमचा ग्रुप 35 कपल्स आहे, म्हणजे 70 लोक आम्ही काम करतोय पुरुष महिला म्हणून. आणि जसे जसे आमच्या हे नोंदणी होतील तर आमच्याच ग्रुपमधले कमीत कमी 6 लोक तयार झाले जे कन्यादानदाता म्हणून ते त्यांचा खर्च ते उचलणार आहेत. 6 लोक आमचे तयार झालेले आहेत. 11 जे आम्ही घेतोय काय म्हणतात त्याला, निवडणूक, सॉरी, विवाहापूर्वी, हा विवाहासाठी जे 11 लोक आम्ही घेतोय तर 6 लोक आमच्या ग्रुपचे तयार झालेले आहेत.
सर, तुमच्या या ग्रुपकडून आणखी काय काय उपक्रम वाढले आहेत?
सर, रुटीनमध्ये जसं बाबा बालिका आश्रम जे आहे, म्हणजे तिथं आमचं काही ना काही प्रोजेक्ट चालू असतात. अपंगासाठी आमचं काहीतरी प्रोजेक्ट चालू असतात. आता हनुमान जयंतीला आपलं खुलताबादच्या रोडवर आपलं साफसफाई अभियान जो असतो तो असतो आमचाही, आणि विविध ब्लड डोनेशन वगैरे पण कॅम्प असतात आपले.
सर, आता या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय आवाहन करणार सर, असे सत्कार्य करण्यासाठी वगैरे?
सर एक मिनिट. तो असा आहे सर की चांगलं चांगलं काम आपण कोणा लोकांबरोबर घेऊन गेलो तर ते लोक बरोबर आपल्याबरोबर जुळतात, की त्यांना फक्त एक प्लॅटफॉर्म पाहिजे असते की कोणत्या प्रकारे मी डायरेक्ट मदत करू शकतो. तो स्वतः एकटा जाऊ शकत नाही, तर एखाद्या प्लॅटफॉर्मवर त्याला सांगितलं की आम्हाला अशी अशी गरज आहे, तर लोक स्वतःहून पुढे येतात. फक्त आपण त्यांच्यापुढे पोहोचायला पाहिजे.
तुमचं नाव सर?
नितीन मालानी.